चल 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 चल.
राम राम.
काय पाहुणा, लय दिवसाबाद येणं केलं?
काय सांगा तुम्हाला, लई डोक्याला टेन्शन आहे.
कशाच टेन्शन ये?
घोड्यासारखं पोरग झालं, लग्न व्हायना पोराचं अजून.
अरे तुमचं झालं आणि त्याचं व्हायला काय लागत?
पण ठेपे भेटा ना हो.
ठेपे भेटायला पोरग दारू पितं का?
हा पिता कधी मधी माय संग.
आ, तुम्ही पित्या, तुम्हाला भेटली तर त्याला भेटायला काय?
घ्या दारू घ्या. बरं मी काय म्हणतो, ठेपा आहे का एखादं?
होता आपल्याकडे एक, पण मग पाहू फोन लावून.
पहा मग सकाळी येतो आम्ही.
बरोबर चालन, फोन लावतो मी तुम्हाला सांगतो सकाळी. पण आपल्याला मध्ये कमिशन लागन बरं का.
हा देऊ ना हो कमिशनचं काय, आपल्या दोन बियरच्या बाटल्या तिकडं तिकडं.
तुम्हालाच कधी कधी आम्हालाच पाजा लागती.
हा मग त्यात काय झालं?
बरोबर ठीक आहे, मग भेटू उद्या सकाळी सकाळी.
बर बर येतो पोराला घेऊन.
बरोबर, ही बाटली राहून मग मला.
नाही नाही, मला लागेल, मी काय पिऊ घरी गेलो.
होय भाऊ, काय तो पोरग पाहायला बोललं, कुठं आहे तो ते पोरग? मग पोरगी घेऊन आले ना मी. कुठं आहे ते? कुठं दरवाजा राहिलं?
थांब ना, येतोय ना त्यो पण. चला चला लवकर.
अरे दीवानो मुझे पहचानो, कहाँ से आया मैं राम राम पाहुणे. अरे दीवानो मुझे पहचानो, कहाँ से आया.
तर आपण इथं आज अ, मुलगी पाहण्याचा मुलगा पाहण्याचा कार्यक्रम ठेवला आहे. अ, प्रथाप्रमाणे मुलगा मुलगी पाहण्यासाठी जात असतो, पण मग मुलगी मुलगा पाहण्यासाठी आले आहे. तर तुम्ही पुढा पुढील कार्यक्रम स्वतः इथं बसून पाहणार आहात. तर मुलगा खूप सज्जन आहे, दारू पिऊन पाया पडत नसतो, पहिलीच उतरून देत नाही तो. बाळा तुझं कल्याण होणार आहे, तू ये वर आता.
काय काय नको काय
पदर गावठी सगळे.
माझी पोरगी लंडनला शिकायला होती, तुला काय माहिती?
ऐ, आमचा पोरा कॅलिफोर्निया शिकून यायले.
कॅलिफोर्निया बिलिंग सांग पहिली.
नंतर सांगतो ना मग, इथं कार्यक्रम काय तो चालला काय, सांभाळा तुमचं दप्तर.
लिंबाच्या झाडाखाली शिकेली ते सांग ना. सांगतो तो कॅलिफोर्निया शिकेली म्हणे.
तर आपण आता बसून घ्या. मी बघतेच नाही, मी पण बसून घेतो.
हो, अरे यांच्या पुढे बरं नाही वाटणार बसायला.
अहो तसं नाही बसायचं आपल्याला, आपण नंतर बसू तसं. बरं, पोरीचं तोंड पाहायचं, पोरग पाहिले तुम्हाला पोरग पसंत आहे का?
बघितलंच नाही बाबा.
मग घुंगट कोण काढील?
हळू काढ बाई, हळू काढ. घाबरू नको म्हणा पोरीला, घाबरू नको.
आधीच भेटा नाव त्याला.
पोरा, पोरी नाव काय तो?
पिंकी माझं नाव.
शिक्षण काय?
मी लंडनला शिकले.
काय शिकली?
म्हशा वळायची.
बर, पोराला काही प्रश्न विचारायचे का?
हा, तुला किती मुलं आहे?
पोराला पोराला का पोराच्या बापाला?
पोराच्या बापाला.
एकच आहे, एकुलता एक आहे.
जमीन कोणाच नावावर आहे? पोराच नावावर आहे का बापाच नावावर आहे?
जमीन आईच्या.
लग्न कोणाला सांग करायचं मग?
हो, अरे ते एवढी इस्टेट तीससाठी कमी म्या.
कशाला कमवली? कोणी सांगितली होती?
ते भेटत नव्हतं ना.
भेटत नव्हतं तर काय सांगायचं मग कोणाला?
अहो, हे गल्लीत हिंडत होते तिकडे.
त्यांचं पण आम्ही जुळेले, पण आमचं जुळा नाही काही.
यापा सोयऱ्या हो, तुम्हाला एक गोष्ट सांगते, लग्नानंतर मै पोरगी भांडे घासणार नाही, घरातले कामं करणार नाही, काहीच करणार नाही, सगळं तुमच्या पोराला करावं लागेल.
मग तुमची पोरगी काय नसतं.
सगळं काम आमचं पोरग करीन, सगळं काम आमचं पोरग करीन. मग तुमची पोरगी काय शोला न्यायची का?
काय बोलत ही बाया, अक्कल आहे का हिला? काय बोलत ही? हो चला, काय बोलू राहिली बाया?
बस मध्यस्थी मा मा कमिशन भेटलं पाहिजे मला, बस. बरं चहा आणा ना भाऊ. नाही त्यांच्या घरात काहीच नाही राहत तसं, पाणी आणलं तरी चालेल.
चार चार कारखाने तिथं सात याच्या नावावर गाडी लावा मग त्याला. अजून चालू आहे आमचे.
नवरीला चहा पाहिजे, नवरीला. अं, पोराचं नाव गाव विचारून घेऊ आपण.
मम्मी मला बी वाटतंय.
घाबरू नको, मी आहे ना, काहीच करीत नाही, मी आहे. काही तो लोड आला तर मी आहे ना.
मम्मी ती कशी पाहती बघ मम्मी.
अरे ते तुझ्याकडे नाही, इकडं यांच्याकडे बघू राहील ती.
हा जाऊ काय घेऊ.
मम्मी तिच्यापेक्षा तिची मम्मी भारी.
सांभाळून ठेवा, सांभाळून ठेवा, आमचं पोरग आहे ना शाळा शिकलेलं नाही.
तिला मॅडाव टाकेले.
तिच्या बाई तीन जणांनी भाषा घातल्या, चौथी मिळाली आणि तू म्हणतो माय ती तिच्यासाठी चालू एवढं सगळं.
काय करते कोण घे बाशी.
पोरगी इंग्लिश शिकेल, आपण थोडी इंग्लिश ऐकू.
नको बाई, मला खूप लाज वाटते. तो पहिलेच घाबरतोय मला खूप.
इंग्लिश बोल, इंग्लिश बोल,
मला इंग्लिश जमते.
थोडी बोल ना मग.
मी लंडनला शिकले ना, वाटत नाही का तुला?
नाही दिसण्यावरून तर वाटतंय.
हा, मग मी लंडनला शिकले ना,
अजून काय काय शिकली तू?
खूप काय शिकले मी.
बरं आपल्याला नवरा सांभाळायचं, गाव नाही सांभाळायचं.
बरं मी काय म्हणतो, पोराला आणि पोरीला काय एकांतात बोलायचं का?
काही नाही बोलायचं.
भैया बोलायचं मग तुला कोणासोबत बोलायचं? पोरीसोबत का पोरीच्या आईसोबत?
पोरीच्या आईसोबत.
बरं, आपण अं, तुम्हाला पसंत असेल तर सुपारी फोडून घेऊ. बोल.
मला बोलायचंय हो त्याच्यासोबत.
नको नको नको, तू आधी तुझ्या मम्मीवर नजर टाकायला रिकामं काम करीत.
आपण फॉर्च्युनर देऊन मनीला त्याला.
हा, बोलू द्या हो माझ्या पोरीला कधीतरी. एक एकटं पोरगं भेटलं कधीतरी, बोलू द्या की.
हो गुरु, बोलू द्या की.
नाही. चला गुरु, चला फोन लावून द्या ना एक मिनिट. गुरुंना पण पीएचडी केली आहे लंडन मध्ये, ते पण इंग्लिश मध्येच मंत्र आणते, तुम्हाला कळणार नाही म्हणून मराठीमध्ये सांगणार आहे. बरं, मंत्र ऐका तुम्ही एक मिनिट. तर बोला गुरु, इंग्लिश बोला.
English English English.
चला आता आपण सुपारी फोडून घेऊ. या.
सुपारी फोडण्यासाठी मुलाचे मामा रिंगे सर आणि मुलीचे मामा राकडे सरांनी. अरे व्हिडिओ तर काढू दे.
मामा, ही पोरगी आपल्या पोराला ते पोरी तोंडून आला.
ए, बरोबर आहे.
कसं काय तुम्ही राहून द्या, तुमचं बाकी अजून. आपल्या पोराला
नाही, त्याचं राहू दे, मीच करून घेतो ना.
नाही हो, तुमचं होत राहील आधी पहा.
पण मामाचा तर घेतो अजून.
अहो
ए यार, चुलत माम बोला मग.
तुमचं राहून द्या, तुम्हाला कोण देणार आता? तुम्ही फार्मसी करेल. हे आपलं पोरग फॉरेनरला शिकेले, त्याच्यामुळे त्याचं होऊन द्या आधी.
कोणतं पोरगं?
ये इकडं माग
कोणाचं आहे ते?
कोणतं आहे?
पोरीला थोड्या नाजूक मिशा दाढी आहे थोडं, तुम्ही आता करून घ्या आता ऍडजस्ट थोडस. लंडनची त्यामुळे काही बोलता नाही येत आपल्याला पण.
थोडा नाहीये भाऊ, तिच्या बापापेक्षा जादा आहे तिला.
बरं घ्या करून मग आता ऍडजस्ट कसं आहे. घ्या थोडा सुपारी, सुपारी नाही ती गरीबाची खानदानी. फोटो काढ.
अजून एकदा आता.
आता आपण लग्न लावून घेऊ, पण आता उद्या लावू, चालेल ना तुम्हाला? मंजूर आहे का? तुमचं आपण द्या थोडं झाकण
करू द्या ना, घेऊ ना करून. करून घेऊ की. असं का करताय तुम्ही?
बरं ठीक आहे, करून देऊ. तुमच्या कडे असेल तर करूनच घेऊ.
उभा राहा.
मामा चला माग चला चला. मला हे आम्हाला फोन येऊ राहिले, आम्हाला पुढच्या कार्यक्रमाला जायचं, आवरा लवकर.
हो हो. मुलीचे मामा मुलीच्या पाठीमागे उभा राहावे.
मुलाची बहीण आणि मुलीची बहीण पुढे आहे. न आहेर जेवढा जमून तेवढा माझ्याकडे द्या. मध्य क्वार्टर पुरतं नियोजन झालं पाहिजे संध्याकाळी.
अक्षदावाल्याने अक्षदा वाटा वाटीला करू चालू. स्वस्ती श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदा बल्लाळो मुरुडं विनायकं.
चिंतामणी देऊळं गिरिजात्मजं गुरुवरं विघ्नहरं मनोहरं ग्रामोरा संस्थित गणपती उघड्या सदा मंगलम भवतु सावधान. वाजंत्री सावचित्त सावधान.
मिंट्या, तुझी आई कुठे गेली रे? गेली का पळून?
वाजंत्री आलेले वाजंत्री वाजवावे.
आहे जमा झाले पैसे इकडे आणून द्या. अरे अर्धे अर्धे घ्या.
पोरा साऱ्या कोण पैसे घे, आपल्या जागरणात खर्च निघला पाहिजे बरं का.
पोराच्या बापाने लय पैसे वाटेले म्हणून वावर विकलं त्यांना. सगळा आहे रमत जमा झाला पाहिजे. वडा वडा सगळ्या वडा. जरचा हात लांबून पैसे देऊन टाका.
पोरी पोराकडून पैसे हिसक बर का, तू लंडनला शिकेले, खर्च निघला पाहिजे आपला.
अरे लंडनला तिला खर्च द्यायचं काम नव्हतं ते तसंच.
ओ बाई, तुमच्या पोरीला संसार करायचा की नाही आमच्याकडे? पोराकडून पैसे हिसकायला.
हो, तुमच्या पुढे पोराला राहायचं की नाही आमच्या घरात?
या आजच्या दिवसाची गॅरंटी देतो मी मध्यस्थी म्हणून. उद्या काय होईल सांगता येत नाही. मी राहीन किंवा नाही राहणार, पण ती पण नाही राहणार एवढी गॅरंटी आहे. आजच्या दिवसाचं काम भागलं तुमचं. लग्नाच खर्च तसा आहे तुम्ही येऊच राहिला आपला.
आपल्या नाईन्टी पुरते पैसे झाले असतील ना?
झाले असतील, घेऊन टाकू आमदर्शी. लाडकी पोरगी.
झाला आटा आता खूप जणांच्या पाया पडली तू. आहे राखी आजीचे नाव बोलून घ्या.
पाहुण्या पैसे मोज ना, पैसे मोज, पुढे गेले पैसे मोज.
इकडे ये, वर ये, वर ये. अजून जेवणाचा कार्यक्रम बाकी आहे आपला. सगळ्यांनी डबे घेऊन घरीच जावे.
मला परवानगी द्या ना आता जायची.
जा आता तुम्ही, काही काम नाही तुमचं, झालं. जा तुम्ही, जा.
अहो ते महाराज लयच भारी आहे हो तुमच्यापेक्षा.
आता त्यांचं लागलं, यांची विदाई होऊन द्या. आम्ही पाहतो आमचं जमलं तर पुढं. चला तुमची विदाई. रडायचं का थोडं?
बाबुल की
तुला अरे पोरा.
लेती जा, जा तुझको सुखी संसार मिले। बाबुल की दुआ में लेती जा, जा तुझको सुखी संसार मिले।
आम्ही
मैं तेरा कभी ना याद आऊं, ससुराल में इतना प्यार मिले। बाबुल की दुआ में लेती जा, जा तुझको सुखी संसार मिले। बीते तेरे जीवन की घड़ियां आराम की थोड़ी छाँव में, कांटा भी न चुभने।
झाला अजून the end. आम्ही येतो आता, आमचं काम झालं दर्शक जमलं इथं लग्नामध्ये वाटलं नव्हतं जमन. थोडं चकना खाऊन घेतो नाही.
ए भाई, माझी बायको कुठे चालली रे? ए भाई, थांब की. अरे बायको सोड की. ए भाई. चला, ते पण गेले, मी पण.